नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्म पूर्ण झाल्यानंतर मास्टर ऑफ फार्मसी M Pharm किंवा फार्म डीला थेट चौथ्या वर्षात जो प्रवेश मिळतो डॉक्टर ऑफ फार्मसीला, त्याला जर प्रवेश घेत असाल तर या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे. यापूर्वी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं होतं, मात्र रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढील कुठलंही अपडेट आलेलं नव्हतं. मध्येच ॲडमिशन प्रोसेस ठप्प झालेली होती. याचं कारण होतं ते म्हणजे तुमच्या जीपॅटचा, जी की NBEMSनं घेतलेली होती, त्याच्या पर्सेंटाईलचा थोडासा इश्यू होता आणि आता ती समस्या थोडीशी सॉल्व्ह झालेली असल्यामुळं पुढील प्रोसेस काय असणार आहे त्याचा अपडेट आलेला आहे, आपण बघूया. या ठिकाणी लक्षात घेऊ शकता, रजिस्ट्रेशनसाठी यापूर्वी जी लास्ट डेट होती ती चेंज झालेली आहे, त्यामुळे पुढचं सगळं शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे ते बदललेलं आहे. रजिस्ट्रेशनसाठी आता तुम्हाला लास्ट डेट 12/9/2024 आहे, अर्थात 12 सप्टेंबर 2024 5 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. त्याशिवाय 13 तारखेला 13 सप्टेंबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी मोड असेल, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता येणार आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे पहा. या ठिकाणी 16/9/2024 अर्थात 16 सप्टेंबर 2024 रोजी तुमची तात्पुरती गुणवत्ता यादी अर्थात प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल. अर्थात ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट काय असते, महाराष्ट्रातून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्यांचे जे काही मार्क्स असतील जीपॅटचे, या सगळ्या गोष्टी शो केल्या जाणार आहेत. प्रोव्हिजनल तात्पुरती गुणवत्ता यादी अर्थात यामध्ये तुम्हाला नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी किंवा अगदी तुमचं जेंडर देखील या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. त्यामध्ये काही चुका आढळल्या तर त्या दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला 18 सप्टेंबरपासून ते 20 सप्टेंबर सायंकाळी 5 वाजेपर्यंत ग्रीव्हियन्स टाकून आक्षेप नोंदवून जर काही बदल करून घ्यायचा असणार आहे तर तो बदल करता येणार आहे. तुमच्या नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये जर काही चुका नसतील प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दरम्यान तर तुम्हाला काहीही करायची आवश्यकता नाही. थेट या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं फायनल मेरिट लिस्ट येणार आहे ते पाहायचं आहे. फायनल मेरिट लिस्ट येणार आहे 23 सप्टेंबर 2024. अर्थात हे फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर पुढे मग पुन्हा कॅपराऊंडचं शेड्यूल असतं, ज्यामध्ये तुम्हाला कॉलेजची यादी द्यायची असते, तुम्हाला तुमच्या डिपार्टमेंटचं नाव द्यायचं असतं. उदाहरणार्थ बरेच जण फार्मास्युटिक्स डिपार्टमेंटला जातात, काही लोक क्वालिटी ॲश्युरन्सला, काही रेग्युलेटरी अफेअर्सला जातात. तर डिपार्टमेंट आणि तुमचं जे काही कॉलेज याचा प्रेफरन्स नंबर आहे तो तुम्हाला द्यायचा असतो कॅपराऊंडच्या शेड्यूलमध्ये. तर सध्या फक्त इतकंच अपडेट आहे. रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झालेली आहे, पूर्ण शेड्यूल वेळापत्रक बदललेलं आहे, यानुसार पुढची प्रोसेस करायची. यापूर्वी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर पुन्हा काही करायची आवश्यकता नाही आहे. फक्त वेळोवेळी CET सेलच्या वेबसाईटवरती जाऊन तुमचं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून चेक करत राहा. फिजिकल स्क्रुटिनी जर तुम्ही केला असेल तर तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही, पण ई स्क्रुटिनी केला असेल तर लॉग इन करून पहा, ॲक्नॉलेजमेंट कॉपी पहा, त्या ठिकाणी तुमचा फॉर्म कन्फर्म आहे का, त्यामध्ये काही त्रुटी तर नाही आहेत ना, या गोष्टी वेळोवेळी चेक करत राहा. बाकी आणखीन काही तुमचे डाऊट्स असतील खाली कमेंट करा. आणि मला वाटतं बऱ्यापैकी बी फार्म तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर या ॲडमिशन प्रोसेसमधून तुम्ही बी फार्ममुळे गेलेला आहात, अगदी तशीच प्रोसेस या ठिकाणी पुन्हा करायची असते आणि बऱ्यापैकी तुम्ही मॅच्युअर इनफ आहात, कारण तुमचं पोस्ट ग्रॅज्युएटला ॲडमिशन घेताय, अंडर ग्रॅज्युएट बी फार्म पूर्ण झालेलं आहे, त्यामुळं मला वाटतं की तुम्हाला काही अडचण येणार नाही. सगळ्या गोष्टी वाचून तुम्ही करू शकता. आता वेळोवेळी वेबसाईट व्हिजिट करत राहा आणि जशी मी प्रोसेस सांगितलेली आहे त्या पद्धतीनं बाकी पुढील प्रोसेस करायची आहे. जर तुम्हाला डाऊट असेल या ठिकाणी की मी कोणत्या स्ट्रीमला ॲडमिशन घेऊ, म्हणजे कोणत्या डिपार्टमेंटला ॲडमिशन घेऊ, PG post ग्रॅज्युएटसाठी स्पेशलायझेशनला सब्जेक्ट कुठला निवडू, फार्मास्युटिक्स निवडू, रेग्युलेटरी अफेअर्स निवडू, क्वालिटी ॲश्युरन्स निवडू, या बाबतीत काही तुमचा डाऊट असेल, शंका असतील तर ते खाली कमेंट करा. पुढे एखादा व्हिडिओ कुठलं स्पेशलायझेशन करावं याबाबत तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. बाकी तुर्तास इतकीच महत्त्वाचं अपडेट होतं ते तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या बी फार्मच्या ग्रुपवर शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून आपला व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. त्याशिवाय त्यांना देखील ही महत्त्वाची माहिती अपडेट करेल जे कोणी एम फार्मला ॲडमिशन घेणार आहेत. Thank you.